नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला R P Study Circle या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, ज्या निकालाचा आपण खूप वाट बघत होतो तो निकाल म्हणजे नगर परिषदेचा निकाल आज जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर आज नगर परिषदेने त्यांनी घेतलेल्या सर्व पदांसाठी परीक्षांचा आज त्यांनी निकाल जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, तो निकाल तुम्ही नगर परिषदेच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही बघू शकता. त्याच्या सर्व पदांचा निकाल त्यांनी जाहीर केलेला आहे. आणि आपण बघूयात करनिर्धारक आणि प्रशासकीय अधिकारी या पदाचा निकाल. तर हे बघा मित्रांनो, हा आहे नगर परिषद करनिर्धारक आणि प्रशासकीय सेवाचा निकाल. तर मित्रांनो, श्रेणी अ मध्ये चोवीस पदे होती, तर त्यापैकी मित्रांनो ओपनमध्ये दहा, तर कट ऑफ हा तुम्ही बघू शकता खूपच हाय गेलेला आहे. तर पहिला पहिली मुलगी आहे दोनशे पैकी दोनशे मार्क आहेत मित्रांनो, आणि जो ओपनमधला कट ऑफ आहे एकशे अठ्ठावन्न. तर असाच प्रकारे सर्व कॅटेगरी वाईज निकाल त्यांनी जाहीर केलेला आहे. यामध्ये त्यांनी निवड सूची आणि प्रतीक्षा यादी जाहीर केलेली आहे. तर त्यांनी सर्व पदांचा निकाल जाहीर केलेला आहे. तो निकाल तुम्ही नगर परिषदेच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. धन्यवाद.